हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं marathifoodsमध्ये. आज आपण बघणार आहोत मुळ्याची भाजी कशी बनवायची. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेतातून आणलेला ताजा मुळा घेतला, त्याला स्वच्छ धुवून देठाकडचा भाग काढून घेतला. आता याच्यावरती बारीक बारीक मुळं आलेली असतात ती काढून घ्यायची आणि याला किसणीने किसून घ्यायचं. मुळ्याची साल काढण्याची अजिबात गरज नाही आहे, तसाच मुळा किसून घ्यायचा. इथे बघा मुळा किसून झाला. मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, पण त्याचा एक उग्र वास येतो, त्यामुळे मुळा जास्त खाल्ला जात नाही. त्यासाठी काय करायचं पुढे सांगते. इथे बघा हलकंसं दाबून मुळ्यातील थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं. यातील पाणी नाही काढलं तरी चालेल, पण घाई गडबडीच्या वेळी जेव्हा भाजी लवकर बनवायची असते तेव्हा यातील थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे भाजी लवकर बनली जाते. इथे बघू शकताय मुळ्यातील पूर्णपणे पाणी काढलेलं नाही, अगदी थोडं थोडं पाणी काढून घेतलं. आता इथे एक मिक्सर जार घेतला, त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यामध्येच चार ते पाच लसूण पाकळ्या घातल्या, एक चमचा जिरं घालायचं. आता हे जिन्नस मिक्सरमध्ये जाडसर कुटून घ्यायचे. मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेतलं. इथे दोन चमचे मूग डाळ स्वच्छ धुवून दहा मिनिटे भिजवून घेतली. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये किसून घेतलेला मुळा घालायचा. आता तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती मुळा चांगला परतून घ्यायचा. मुळ्याचा उग्रवास निघून जातो आणि छान असा खरपूस वास यायला लागतो. इथे बघा मुळा परतून झाला, यामध्ये ओलसरपणा अजून शिल्लक आहे, पूर्णपणे घालवलेला नाही, तर याला काढून घेऊ. त्याच कढईमध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं, आता त्यामध्ये घालायचा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा लवकर भाजण्यासाठी त्यामध्ये घालूया थोडंसं मीठ. मीठ घालून कांदा परतून घेतला. कांदा पूर्णपणे सोनेरी होऊ द्यायचा नाही, त्याआधीच यामध्ये कुटून घेतलेले मिरची, लसूण आणि जिरे घालायचे. मिरची, लसूण, जिरे कुटून घातल्यामुळे याचा स्वाद भाजीमध्ये चांगला उतरतो. सर्व जिन्नस परतून झाले. आता यामध्ये घालायची भिजवून घेतलेली मुगाची डाळ. डाळ घालून मिक्स करून घ्यायचं. डाळ पूर्णपणे भिजली नसेल तर थोडासा पाण्याचा हबका द्यायचा आणि झाकण ठेवून तीन मिनिटे शिजवून घ्यायची.
इथे बघा, डाळीला एक वाफ दिली, डाळ चांगली शिजली. आता यामध्ये घालायचं परतून घेतलेला मुळा. डाळीमध्ये मुळा चांगला मिक्स करून घ्यायचा. आता त्यामध्ये घालायची हळद आणि मीठ. आधी आपण कांदा भाजताना मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणेच मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं. आता मुळा डाळीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून दोन मिनिटे चांगली वाफ काढून घ्यायची. इथे बघा, दोन मिनिटे चांगली वाफ दिली, भाजी शिजून तयार झाली. रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. जाता जाता चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.